हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर शुक्रवारी ना कृष्णाची तब्येत एकदमच अचानकच बिघडलेली होती. म्हणजे त्याला हळूहळू सर्दी पण येत होती आणि थोडासा अंगात ताप पण होता. मग ताप होता तर मग माझ्याकडे औषध होतं त्याचं तापावरचं, पण मी काय लगेच पाजलं नाही, कारण की त्याच्या अगोदर मी थर्मामीटरनं चेक केलं. तर थर्मामीटरनं चेक केल्यावर ताप आहे असं दाखवल्यानंतर मग मी त्याला औषध दिलेलं होतं. नंतर मग संध्याकाळी झोपताना एकदा औषध दिलं आणि नंतर मग मी त्याला म्हणजे सकाळी उठून बघते तर त्याचा ताप पूर्ण क्लिअर झालेला होता, पण त्याची सर्दी काय अजून गेलेली नव्हती. मग सर्दी गेलेली नव्हती तर मग त्याला वाफारा द्यायला चालू केलेलं होतं. तसा वाफारा काल पण दिलेला होता. मग म्हणलं सकाळ, दुपार आणि संध्याकाळ असं तीन टाईम तर कंटिन्यू वाफारा द्यावा.
दुपारचे वाजलेत बारा आणि जेवण खाण वगैरे सगळं झालेलं आहे आणि इथं कृष्णा पण उठलेला आहे आणि मी लागलेली किचन साफ करायला, तोपर्यंतच हा उठून बसला आणि आती लागले भांडी घासायला. ती बोलली की पोरगं उठतंय त्यामुळे म्हणजे कृष्णा पण थोडासा आजारी आहे ना, मग तो पण किरकिरतोय, त्यामुळे मग म्हणली की माझी मी पटापटा भांडी घासते, तुझं तू आतला आवर, म्हणजे दोघी दोघीकडनं केलं की काम पटापटा होईल आणि त्याला पण थोडासा वेळ द्यायला येईल. है ना कृष्णा? कृष्णा हो हात हाय तू कर, सगळ्यांना कर हाय हाय हाय. आणि शिवमला करमलेलं नाही काल, म्हणजे ज्यावेळेस आईला बघायला मामानी ह्यांनी गेलेले होते ना, तर त्यावेळेस शिवम पाठीमागं लागून आलेला होता आणि आला तो आला. आणि मला काय वाटलं की संध्याकाळच्या टायमिंगला आत्यानी काय वाजायला लागलो,
ढंग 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 ढंग.
हे गाईज <laughs>
ये प्रभु ये क्या हुआ? ये तो उठा.
क्यों उठा? आणि काय मी सांगत होते, आत्याने दाजी जाणार होते ना, तर त्यावेळेस नाही, हे बघा माझं किचन असंच पडलेलं आहे, क्लिनिंग करायचं. आत्याने दाजी जाणार होते ना, तर त्यावेळेस वाटलं की तो त्यांच्यासोबत जाईल, पण नाही तो गेला, कारण की त्याला इथंच राहायचं होतं आणि मागं लागून तो आलेला होता. मग आता तो इथंच आहे. आत्ती लागले भांडी घासायला. ओ वाफारा आता कृष्णाला दिवसातून तीन वेळा वाफारा देणार आहे, कारण की त्याला सर्दी पण जास्त झाले, मग त्याला तीन वेळा वाफारा द्यायचा आहे.
दमे उठते उठते उठते.
आता हा मी दुपारचा साडेतीन वाजताचा वाफारा द्यायला लागले. तर हा वाफारा देताना की नाही फौजी बाहेर गेलेले होते, त्यामुळे की नाही थोडासा उशीर झालेला होता आणि त्यात कृष्णा पण झोपलेला होता. मग त्यामुळं मी करेक्ट तीनला देणार होते, पण ते तीनचे साडेतीन झाले. तर म्हणलं ठीक आहे, असो काय त्याला होतं एवढं. तर मग त्याला नंतर आणि पुन्हा एकदा वाफारा दिला तर तो अगदी छान शांततेत वाफारा घेत होता, कारण की तो नुकताच झोपून उठलेला होता.
अंदर अंदर आहे. आधी पाणी पिजा, पाणी पिजा आधी. जा पाणी पिजा. हो कृष्णा थोडा आजारी आहे ना, तर त्यामुळे का नाही त्याला वाफारा देतोय. म्हणजे कालपासून त्याला वाफारा देतोय. तर काल रात्री दिला, दुपारी दिला आणि आज सकाळी एकदा दिलेला. जेव्हा उठलेलो की नाही तर त्यावेळेस खाली आणला, त्यावेळेस त्याला सकाळी दिला. आणि आणि की नाही आणि दुपारी एकदा दिला. आता संध्याकाळी झोपताना एकदा द्यायचा आहे त्याला वाफारा. म्हणजे की नाही आता त्याच्यात थोडा सर्दीत का नाही बराचसाच फरक पडला. त्याला सर्दीचं औषध पाजलेलं होतं, ज्यावेळेस त्याला दवाखान्यात नेलेलं होतं ना त्यावेळेस त्याला सर्दीचं औषध पाजलेलं होतं. म्हणजे आता पाजलं त्याला. आणि नाकात त्याच्या का नाही ड्रॉप सोडायला दिले होते डॉक्टरांनी, तर ते सुद्धा सोडलेत. आणि मग आता त्याला थोडंसं बरं वाटायला लागलं, कारण की वाफाऱ्याचा चांगलाच इफेक्ट पडलेला दिसतोय मला त्याला. आणि संध्याकाळी एकदा झोपताना घ्यायचं, म्हणजे आता दोन दिवस तर कंप्लीट त्याला वाफाऱ्याचा म्हणजे ठेवणार आहे जरा जोर चांगला त्याच्यावरती. आणि वाफारा दिल्यावरती का नाही चांगला जरा त्याला बरं वाटायला लागले, कारण की का नाही तो सारखा सुरसुर ते चालू असायचं, श्वास घ्यायला यायचं नाही, कारण तो लहान आहे अजून, त्याला काही समजत नाही एवढं, पण श्वास घ्यायला त्रास व्हायचा त्याला. मग त्यामुळं तो झाला आता व्यवस्थित. अजून एक दोन दिवस त्याला कम्प्लिटली पूर्ण वाफारा देणारच आहे. कृष्णा कोण आहे, कोण आहे? आणि वातावरण तर तुम्हाला माहीतच झालं आहे किती थंडीचं जास्त असं झालं, मोठ्या माणसांना सण होत नाही आणि त्यात लहान बाळांना तर काय सण होणार, तर त्यामुळं की नाही जास्त अशी काळजी वाटते. आणि इकडं आल्यापासून की नाही दोन वेळा त्याला सर्दी झालेली होती. आता मागच्या वेळेस ज्यावेळेस दवाखान्यात गेलो त्यावेळेस ते औषधं घेतलेली होती, मग तीच औषध त्याला काल दिलेत. आणि थोडासा काल ताप पण वाटत होता, मग तापाचं एक औषध त्याला पाजलेलं होतं. तर असं त्याला ठीक वाटायला लागले आता हळूहळू.
हा वाफारा मी संध्याकाळी साडेनऊला दिलेला आहे, कारण की दुपारचा साडेतीनला झाला, त्यामुळे मी हा संध्याकाळी साडेनऊला देत आहे. आणि संध्याकाळी वाफारा घेतानासुद्धा तो जरा तरतरीत होता चांगला, कारण की झोपून उठलेला होता आणि झोपून उठून त्याला कम्प्लिटली पूर्ण एक तास झालेला होता, त्यामुळे तो अगदी छान खेळत होता. आणि जे बोलल फुलं ना तर त्याला तो हसत होता, कारण की ह्या वेळेस वाफारा देताना की नाही ह्या वेळेस त्याचं तोंड उघडं असेल तर वाफारा अगदी छान बस आणि मग वाफारा छान बसला की ते लवकरच बरा होईल असं मला वाटत होतं. मग त्याला थोडंसं थांबून थांबून मी वाफारा देत होते. आता हा वाफारा मी जे एक ड्रॉप आणलेलं होतं ना, ती जी ट्यूब असते ती मेडिकलमधून आणलेली होती, तर ती कंप्लीट मी तीन मिनिटे लावून ठेवलेलं होतं, तीन मिनिटे. आता हे सगळं मी डॉक्टरांच्या सल्ल्यानंच केलेलं आहे. याच्या अगोदर शिवमलासुद्धा दिदीने असाच वाफारा दिलेला होता, स्वयंलासुद्धा अश्विनी असाच वाफारा देते आणि मी सुद्धा कृष्णाला असाच वाफारा देते. तर वाफाऱ्याची मशीन घरीच आहे, तर घरी असल्यामुळे ना मेडिकलमधून नुसत्या ट्यूब आणतो आणि ट्यूब आणल्यानंतर मग असं त्यांना वाफारा देतो. मग वाफारा एक दोन दिवस दिल्यानंतर ना अगदी क्लिअर होऊन जातात. आता शिवमला पण थोडीशी सर्दी दाखवत होती, म्हणजे सर्दी त्याला आलेलीच, तर तो उन्हात वाऱ्यात वगैरे खेळत असतो, त्यामुळे ना थोडंसं जास्त झालेलं होतं त्याला. मग म्हणलं ठीक आहे चल तुला पण मा म्हणजे मास्क चेंज केला आणि हा मास्क ना मी अगोदर गरम पाण्यामध्ये धुवून घेतलेला होता आणि मगच मी ह्याला लावलेला होता. आणि नंतर त्याला पण वाफारा घेतला, म्हणजे छान त्याला वाफारा पण दिला. त्याला सांगितलं तोंड आणि नाक दोन्ही, म्हणजे एकदा तोंडाने श्वास सोड घे आणि नंतर थोडा वेळ तो त्याने तोंडाने श्वास घेतल्यानंतर मग नंतर नाकाने घे, म्हणजे घशातसुद्धा जे असं खवखवत वगैरे असेल ना ते सुद्धा क्लिअर होईल आणि नाकातलंसुद्धा क्लिअर होऊन जाईल. तर असं मी त्याला सांगत होते. तर त्याने सुद्धा अगदी शांततेत आणि जसं सांगितल्याप्रमाणे ना तसं त्यानं वाफारा घेतला. आता शिवमला काय कळतंय त्यामुळं त्याचा काही विषय येत नाही, पण जे लहान मुलं आहेत ना, लहान बाळ आहे, तर त्यांनाच वाफारा देण्यात ना जास्त त्रास होतो. मग कृष्णा तर शांत बसलेला होता, पण संध्याकाळच्या वेळेस थोडंसं इकडं तिकडं त्याने हसला वगैरे खेळला, पण देताना जरा तोंडातून तोंडापासून त्याने काढलेलं होतं. तर मग कंप्लीट असं तीन मिनिटे मी दिलेला होता वाफारा. आणि आता दिदी नाही आहे तर तुम्हाला तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे दिदी कुंडलला का गेलेली आहे, तर ती आता उद्या येणार आहे की परवा येणार आहे माहीत नाही, कारण की त्यांची पण जायची वेळ जवळ आलेली आहे. आणि आता अश्विनीच्या भावाचं लग्न करूनच ती जाणार आहे, म्हणजे की नाही अश्विनीची अश्विनी गेली अश्विनीच्या भावाच्या लग्नाला माहेरी, मग आता तिचं त्याचं लग्न करूनच की नाही मगच जाणार आहे ते. पण तोपर्यंत ना जाईपर्यंत ते कपड्यांची पॅकिंग किंवा किराणा वगैरे काय नेणार असेल किंवा इकडं तिकडं सामान वगैरे काय नेणार असेल तर त्याची पॅकिंग वगैरे करायसाठी तर ती येणारच आहे लवकर. मग कधी येते माहीत नाही, पण लवकरच येईल तीसुद्धा, तुम्हालासुद्धा व्हिडिओमध्ये ती लवकरच दिसेल. आणि अश्विनी आता तर काही पंधरा वीस दिवस तर नाही आहे, आता छोटे दाजी तर काही आलेले नाही आहेत, पण मेहुण्याच्या लग्नाला तर नक्कीच येणार आहेत ते, पण कधी येतील ते माहिती नाही, कारण की त्यांना पण सुट्टी लवकर नाही भेटलेली. तर त्यांना सुट्टी भेटल्यावर ते येणारच आहेत, ते लग्नाच्या अगोदरच येतील. हळूहळू तुम्हाला ते पण व्हिडिओमध्ये दिसतील. तर इथं शिवमचा वाफारा मी दिलेला होता, तर त्यालासुद्धा वाफारा चांगला दिलेला होता. आता त्यालासुद्धा मी दोन दिवस वाफारा कंटिन्यू देणार आहे कृष्णासोबत.
जे मास्क आहेत ना ते तुम्हीसुद्धा गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून द्यायचं, नाहीतर एक पाच दहा मिनटे का नाही त्या गरम पाण्यामध्ये त्याला ठेवून द्यायचं.
ए कृष्णा, ए ए काय काय आगाव या ये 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 ये. कोण येत आहे? कोण येत इकडं? चला भूर जाऊया, चला चला भूर. कृष्णा, ए कृष्णा, तुझं नाव आहे वय कृष्णा, तुला म्हणायचं कृष्णा.
ये पानी क्या है?
हा जो हीटर आहे ना तर तो आम्ही गुजरातवरून इकडे येताना आणलेला होता, म्हणजे गुजरातमध्येच घेतलेला होता. तिथली जी थंडी आहे की नाही त्याच्यामुळं भरपूर असं थंडीचं वातावरण झालेलं होतं, त्यामुळं तो घेतलेला होता. आणि मग नंतर तो तसाच जेव्हा आम्ही इकडं आलो की नाही देवराष्ट्राला, त्यावेळेस सामानासोबत हा घेऊन आलेलो होतो. कृष्णाला तीन वाफारे दिले होते सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, म्हणजे सकाळी उठल्यावरती एकदा, आता दुपारी एकदा दिलता तीन तीन साडेतीनच्या दरम्यान, आणि आत्ता संध्याकाळी झोपताना एकदा दिलेला आहे. असं तीन वाफारे केलेले आहेत. त्यात शिवमला पण दिला, कारण शिवमला पण थोडीशी थंडी थंडी पण वाजत होती म्हणा, आणि त्याला सर्दी पण आलेली होती, मग त्यामुळे तो वाफ त्याला पण वाफारा दिला. आणि मग ते सगळं झाल्यानंतर मग आता आलोय वरती. तर ठीक आहे, चला तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो बाय.